लोणावळा भागात असलेल्या अनेक लेण्यांमधील एक सुंदर लेणी समूह म्हणजे बेडसे लेणी. मुंबई पुणे महामार्गावरून पवना धरणाकडे जाताना बेडसे हे गाव लागते. लोणावळा भागात असलेल्या अनेक लेण्यांमधील एक सुंदर लेणी समूह म्हणजे बेडसे लेणी. मुंबई पुणे महामार्गावरून पवना धरणाकडे जाताना बेडसे हे गाव लागते. तिथेच डोंगरात 150 मीटर पसरलेल्या खडकात ही लेणी खोदलेली आहे.
त्याच्यामध्ये ना
साधारण इसवी सन पूर्व पहिल्या ते इसवी सन दुसऱ्या शतकापर्यंत ही लेणी खोदली गेलेली आहे. ही बौद्ध लेणी हिनयान पंथातील आहे.
कसलं भारी.
भव्य चैत्यगृह, विहार, वेगवेगळे स्तूप आणि पाण्याची टाकी असा समूह आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. तर आजला आपण आलो आहोत बेडसे लेण्यांना भेट देण्यासाठी, जी इसवी सन पूर्व पहिल्या शतकातील आहेत. तर हे पाठीमागं हे लेण्यांचं गेट आहे आणि आज आपल्याबरोबर आपले मित्र चंद्रकांत भोसले आहेत. तर चला आपण आज लेणी एक्सप्लोअर करणार आहोत. तर मित्रांनो, आपण जिथे गाडी पार्क केली तिथपासून इथपर्यंत यायला आपल्याला साधारणतः एक 15 मिनटं लागली असतील. 15 मिनटानंतरच आपण हे लेण्यांचं गेट आहे त्या गेटजवळ येऊन पोचतो. तर चला आता असं काही नाही आहे, पूर्ण स्टेप आहेत, त्याच्यामुळे असा काही त्रासदायक मार्ग नाही आहे, कुणीही येऊ शकतं, लहानांपासून मोठ्यांपर्यंत. तर समोर जेव्हा आपण आतमध्ये येतो त्यावेळेला हा प्रशस्त लेणी समूह आपल्याला दिसतो. समोरच्या गेटनं जर आपण आतमध्ये जर आलं तर समोर एक हे बौद्ध स्तूप आहे. हे बाजूला एक, हे इकडे एक दोन आणि या साईडला एक बौद्ध स्तूपाच्या साईडला एक पाण्याची टाकी आहेत. इथं वरती पायरी मार्ग आहे, नंतर पाहूया वरती काय आहे ते. त्याच्या आधी इकडं अर्धवट कोरलेलं एक लेणं आहे. कारण अर्धवट यासाठी की छोटंसं आहे, गोलाकार गाभारा आहे आणि तर असं गोल राऊंडमध्ये दोन्ही साईडनी कोरलेलं आहे.
त्याच्यामुळे हे एक लेणी इथे आहे. तर या साईडनं जर आपण आलो तर हे मोठं एक लेणी आहे चैतन्यगृहाची. तर चला आतमध्ये जाऊन पाहू.
चैत्यगृह 28 फूट उंच असून त्याचा व्हरांडा किंवा सज्जा चार खांबांवर तोलून धरल्याप्रमाणे आपल्याला दिसतो. सज्जातील खांबांच्या हार्मिकेवर हत्ती, घोडे आणि नीलगाय कोरलेली असून त्यावर युगुल शिल्पे आहे. नीलगाय घोड्याप्रमाणे दिसत असली तरी तिच्या कंठामधला मणी ती नीलगाय असल्याचे दर्शवते. युगुलांच्या अंगावर वस्त्र आणि दागिने सूक्ष्मरीतीने कोरलेले आहेत. सज्जातून चैत्यगृहात जाण्यासाठी पिंपळ पानाच्या आकाराची एक कमान आहे. त्याच्या खाली अजून तीन कमानी कोरलेल्या आहेत. त्यातल्या दोन कमानीमधून आतमध्ये जाता येते. यावर पाने आणि फुलांची वेलबुट्टी कोरलेली आहे. एका कमानीला सुंदर दगडी जाळी कोरली आहे. सज्जामध्ये बाकी ठिकाणी चैत्यकमानी आणि वेदिका पट्टीचे नक्षीकाम कोरलेले दिसून येते. चैत्यगृह हे हत्तीच्या पाठीच्या किंवा अंबारीच्या आकाराचे असून त्याच्यामध्ये बाजूला चौकोनी खांब आहे. त्या खांबांच्या वर पूर्वी लाकडी फासळ्या होत्या, त्या आता चोरीस गेल्या असे म्हटले जाते. भव्य स्तूप आहे. स्तूपाच्या हार्मिकेवर खालच्या बाजूला उमललेले कमळ सुंदररित्या कोरलेले आहे. या लेण्यांमध्ये पूर्वी चित्रकाम केलेले होते, ज्याचा थोडासा शिल्लक भाग बघता येतो.
समोरचं आपण चैतन्यगृह जर पाहून बाहेर जर आलं तर उजव्या साईडला पुन्हा एक छोटंसं एक कोरीव इथे एक लेणी आहे. इथे एक पाण्याचं टाकं आहे. इथे एक वरती छोटी लेणी आहे. भरपूर असे कातळ कोरीव लेण्या आहेत. आणि ह्या साईडला जर आलं ठीक आहे, सुंदर, अति सुंदर. पण तो पाण्याची टाकी भरपूर आहे का इथे? ठीक आहे, एक एक माणसासाठी असं आरामशीर आराम करण्यासाठी जागा आहेत.
आतील गोलाकार भिंतीमध्ये अनेक विहार खोदलेले आहेत.
हां
बेडसे इथले स्तंभ मौर्य शैलीतले आहेत किंवा त्यांना पर्सिपोलिटन शैलीचे स्तंभ असे म्हटले जाते. पार्सीपोलिस हे इराणमधील एक प्राचीन शहर होते. त्यावरून त्यावेळेला इराणशी व्यापारी संबंध होता असे दिसून येते. तसेच एका खोलीवर एक शिलालेख आहे ज्यांच्यामध्ये नाशिक येथील श्रेष्ठी आनंदच्या मुलाने या लेण्याचे दान दिले असे कोरलेले आहे. त्यामुळे नाशिक शहराचा उल्लेख इतक्या जुन्या लेण्यांमध्ये केल्याचे दिसून येते.
काय भरोसा आहे बरं आयुष्यामध्ये, आहे का काही?
काय कधी काय भरोसा, आलं काय आणि गेलं.
बरं आपण चौकामध्ये किती वेळा बसून काढतो?
किती पारा बसून कंटाळा येतो पारा. तेवढ्या वेळात तर इथं आता काय झालं ह्याच्यात बघण्याला किती फरक आहे.
नाही, कोरीव काम कसलं खतरनाक आहे ते.
हा मग
एवढे 28 फुटाचे ते खांब आहेत, पोल आहेत पूर्ण.
हम कसले बनवले.
किती हिंडा फिरा, किती काही करा, कमीच आहे.
बापरे,
मग भोसले कसं वाटलं आता?
मस्त आहे.
भारी आहे ना?
एक निसर्ग कंटाळा नाही.
तुम्ही कंटाळा करता
हे बाकीच्या डोक्यात आपलं गणगण त्याच्यामुळे नाही कायच वाटत नाही. आता हे अंतर जवळ होतं ना, हे अंतर जवळ म्हणून काय वाटत नाही. आता लांब तिकडं ते नाशिक बिशिक असं एवढ्या लांब जायचं म्हणजे आळेफाटा आहे जरा ते काय नाही, एक दिवस, हा एक दिवस.
काय नाही रे. एक मी म्हणतो फक्त आहे ना, एक दिवसाचा फरक पडतो.
हां, आपल्या याच्यामध्ये एवढा टाईम काढलाच पाहिजे, आहे का नाही?
बरोबर.
नाहीतर काय आपलं आयुष्य चाललेलंच आहे, किती काही करा. <laughs> तर अशा रीतीने आपण केव्ज बेडसे लेणी पाहून खाली आलो आहे. तर आपण आता निघणार आहे रिटर्न. तर भोसले, तुम्हाला काय वाटतं?
मस्त मस्त, नंबर एक, लय भारी आहे.
नंबर 1 ना? तर पुन्हा येणार म्हणायचं फिरायला असं.
हा मग आरामशीर असल्या ठिकाणी यायला काय
चला, हां, आपल्याला आता ट्रेकिंगचा एक माणूस वाढला आहे, पाहूया किती दिवस वाढून राहतोय तो. तर चला,
जाऊ आपल्याला काय जायचं.
बाय बाय, धन्यवाद.